अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी म्हटलं तर आपल्याला बियाणं आहे, खत आहे किंवा कीटकनाशक आहे, औषधी आहे, तर हे घेण्यासाठी आपल्याला प्रत्येक कृषी सेवा केंद्रावरती जावं लागतं. तर कृषी सेवा केंद्रावर आपण ज्यावेळेस जातो, आता तुम्ही पाठीमागं बघू शकता की या ठिकाणी बियाणंसुद्धा उपलब्ध आहे, पेस्टिसाईड आहे, बुरशीनाशक आहे. आपण त्यावेळेस अशा दुकानात जातो की ज्या ठिकाणी आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळेल, योग्य पद्धतीचे फवारणीचे डोसेस मिळतील किंवा योग्य बियाणं मिळेल. तर असंच आपण एका ठिकाणी आलेलो आहोत, तर ते आहे साक्षी कृषी सेवा केंद्र कायगाव. तर एकंदरीत जे कृषी सेवा केंद्र मालक आहेत कपिल शेठ, तर ते आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी जेव्हा सुरुवात केली त्यावेळेची परिस्थिती आणि एकंदरीत आजची परिस्थिती, की शेतकरी नेमकी काय विचार करतात कोणतंही पीक निवडताना, किंवा ते कसं गायडन्स करतात शेतकऱ्याला, किंवा त्यांचा प्रवास कसा राहिला, जेणेकरून आपल्या पण लक्षात येईल की आपण शेतीमध्ये बदल करणं काय आवश्यक आहे. तर जाणून घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात प्रथम तुम्ही आमचे जे शेतकरी आहे महाराष्ट्रभरातून त्यांना एकदा तुमचा परिचय द्यावा.
अ, माझं नाव कपिल दहीतुले. माझं कृषी सेवा केंद्र आहे कायगाव येथे, साक्षी कृषी सेवा केंद्र.
बरोबर. तर तुम्ही जे आता हे कृषी सेवा केंद्र आपण आहोत साक्षी कृषी सेवा केंद्रामध्ये, याची सुरुवात कधी केली आणि कशी केली?
मी याची सुरुवात दोन हजार आठ मध्ये केली.
दोन हजार आठ म्हणजे म्हणजे आज जवळजवळ किती वर्ष होत आहे?
आठमध्ये, हां, पंधरा सोळा वर्ष झाले.
आज पंधरा ते सोळा वर्ष होत आहे.
हो.
एकंदरीत या व्यवसायाकडे कसे वळाला?
व्यवसाय त्यावेळेस छोटा होता, काहीतरी काम पाहिजे म्हणून आपण सुरुवात केली होती शेतकऱ्याच्या हितासाठी समजा, आणि त्यांना ते जे काय मटेरियल उपलब्ध करण्यासाठी या हिशोबाने.
हम्म. बरं, आता दोन हजार आठ पासून ते आजपर्यंतचा प्रवास जो आहे दोन हजार चोवीसचा, हा एकंदरीत या व्यवसायातला त्यावेळेची शेती आणि आजची दोन हजार चोवीसची शेती आहे किंवा तुमचा व्यवसाय त्यामध्ये झालेले बदल, किंवा शेतकऱ्यांना ज्यावेळेस तुम्ही काही नवीन सजेशन देता तर कशा पद्धतीने गायडन्स करताय?
हम्म. त्यात आणि आज खूप मोठा फरक आहे, खूप मोठी तफावत आहे.
हम्म.
आज युवा शेतकरी जास्त आहे, त्यामुळं ते प्रॅक्टिकली बघतात, सोशल मीडियावरती बघतात.
हम्म. बरोबर.
आणि त्या काळात कसं असायचं का आपण सांगितलं म्हणजे शेतकरी घेऊन टाकत होते.
बर
आता नाही, आता प्रॅक्टिकली बघितल्याशिवाय तर कोणी काही करत नाही.
बर
त्यामुळं शेतकऱ्यात तो फरक जाणवतोय आता खूप मोठ्या प्रमाणात.
ओके.
हम्म.
आता या भागामध्ये कोणकोणते पिकं जास्त करून होतात मेजर?
मी तर ऊसाचं क्षेत्र जास्त आहे, कपाशी आहे, कांदा आहे, अं, थोडंफार व्हेजिटेबल वगैरे असतंच समजा असं आहे का नाही.
हम्म. आणि भाजीपाला पिकं वगैरे काही? बर बरं.
हम्म.
एकंदरीत आता मेजरली तुमच्याकडे ऊस आहे, कांदा आहे आणि कापूस आहे.
हम्म. हो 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 कांदा
त्याच्यामुळे तुम्ही कांदा बियाणाचा आता सीझन चालू आहे, खूप मोठ्या प्रमाणावर कांदा देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता अतिशय जो मॉल आहे त्या टाईपमध्ये या ठिकाणी पूर्णपणे पेस्टिसाईडची रेंज आहे.
बरोबर.
तर एकंदरीत तुम्ही या पेस्टिसाईड विषयी ज्यावेळेस गाईड करता शेतकऱ्यांना, म्हणजे माहिती देता, तर ती कशा पद्धतीने स्प्रे घेण्यासाठी, किंवा आता बरेच वेळेस शेतकरी काय होतं, बरेच वेळेस डायरेक्टली शेतकरी येतात की आम्हाला ही अडचण आहे, ही फवारणी करायची, त्यावेळेस कसं गायडन्स करता तुम्ही शेतकऱ्यांना?
हम्म, हम्म. अं, सर्वात पहिले तर त्यांना आपण हे विचारतो का पाठीमागचा स्प्रे कशा काय घेतला, कुठल्या पिकाला घेतला आणि त्यानुसार सेकंड स्प्रे देतो आणि त्यावरती असलेली कीड वगैरे बघून त्या हिशोबाने आपण त्याला स्प्रे काढून देतो.
बर. हां. हम्म. त्या हिशोबाने स्प्रे देतो.
हा, त्याचं पूर्ण बघितल्याशिवाय देत नाही आपण,
बरोबर, म्हणजे पूर्ण माहिती घेऊनच आपण त्यानुसार ते गायडन्स करून नंतर पुढची ट्रीटमेंट देतो.
माहिती घेतल्याशिवाय देत नाही. पुढचा स्प्रे देतो. हो हो हो
बरोबर, म्हणजे ते शेतकरी पण आपल्याकडे रेग्युलर पिकासाठी असतात.
हो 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 हो
बरोबर. अ, एकंदरीत तुमचं गायडन्स प्रत्येक पिकामध्ये आहे, ज्या ज्या पद्धतीने बुवा शेतकऱ्यांचा खर्च कसा वाचेल आणि अ, योग्य मार्गदर्शन होऊन योग्य पेस्टिसाइड असेल, बियाणं असेल, ते कशा पद्धतीने जाईल.
हो योग्य गेलं गेलं. हो.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, हीच फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि बऱ्याच वेळेस शेतकऱ्यामध्ये एक ओरड आपण ऐकतो की बऱ्याच ठिकाणाहून शेतकरी काही फवारणी घेऊन जातात किंवा बियाणं घेऊन जातात अ, दुकानदारांकडून, आणि त्यामध्ये जर काही दोष आढळला तर पूर्णपणे आपण दुकानदारांना नाव ठेवतो की या पद्धती. परंतु ज्यावेळेस ही कोणीही असेल, एक दुकानदार ओनर असतील किंवा इतर कंपनी असेल, एक चांगलं बियाणं देण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे आपण एक विश्वासपात्र ज्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी एक अनुभव चांगला आहे, आता यांचा जसा अनुभव पंधरा सोळा वर्षाचा अनुभव आहे की ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात, वेगवेगळ्या थ्रू शेतकऱ्यांना बियाणं असेल, पेस्टिसाइड असेल ते उपलब्ध करून देतात. तर, अ, तुम्ही ज्यावेळेस देतात आता या गोष्टी गायडन्स करताय शेतकऱ्यांना, त्यावेळेस कुठली येणारी अडचण किंवा शेतकऱ्यांची येणारे अनुभव तुम्हाला काय वाटतंय, काय सांगताय शेतकरी?
नाही, शेतकऱ्यांना आता तर खूप अ, माहिती झालेली आहे, त्यामुळं शेतकऱ्याचेही अनुभव आम्ही पण समजून घेतो आणि त्या हिशोबाने त्यांना योग्य ट्रीटमेंट, योग्य सल्ला, योग्य बियाणं, अ, योग्य औषधं वगैरे देतो आणि सर्वात महत्त्वाचं रिझनेबल आणि गॅरंटेड मटेरियल.
हम्म. हा. हम्म. बरोबर,
त्यामुळं शेतकऱ्याचं एक अ, आपल्याविषयी एक अ, आपण म्हणतो ना एक अ, एक आदर्श म्हणा किंवा एक अ, एक विश्वास आहे आपल्या संदर्भात, त्यामुळं काही अडचण नाही.
एक, एक विश्वास आहे. बरोबर, म्हणजे शेतकऱ्यांना कमी कमी खर्चामध्ये आणि योग्य पद्धतीने कसं बर.
आणि विश्वासाने कमी खर्चात, कमी दरात आणि योग्य दरामध्ये आपण देतो त्यांना. हम्म.
अ, मी शेवटचा एकच विचार, या निमित्ताने जे शेतकरी आता जे बियाणं खरेदी करताय किंवा पेस्टिसाइड किंवा जेही काही आपण खरेदी करतो ते घेताना काय काय काळजी घेतल्या गेली पाहिजे, कारण ते कुठेही घेतात, आता बरे महाराष्ट्रभरातून आपल्याकडे शेतकरी आहेत, तर ते खरेदी करताना काय काळजी घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी?
हम्म. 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 शेतकऱ्यांनी एकतर विश्वासाच्या ठिकाणाहून बियाणं खरेदी केले पाहिजे, औषधं खरेदी केले पाहिजे आणि त्याचं बिल वगैरे घेतलं गेलं पाहिजे, बस बाकी काय, बस बाकी ह्या गोष्टी बघितल्या आणि अं, योग्य बियाणं जर घेतलं, चांगलं क्वालिटीचं बियाणं घेतलं तर निश्चित त्यांच्या उत्पन्नात फायदा होईल.
बरोबर, अजून काय बघायला पाहिजे जनरली? बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, हाच महत्त्वाचा एक विषय आहे की आपण ज्या ठिकाणाहून ही बियाणं खरेदी करतो तिथलं पहिलं बिल घेणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि एक अनुभव ज्या ठिकाणी तुम्ही रेग्युलर दरवर्षी घेता ते एक अनुभव असलेल्या अ, दुकानदारांकडून तुम्ही घेऊ शकता की ज्यांना खूप वर्षाचा अनुभव आहे, शेती ज्यांच्याकडे स्वतःकडे आहे, सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे. त्या ठिकाणाहून जसं यांना पंधरा सोळा वर्षाचा अनुभव तर आहे, स्वतः शेती पण आहे, शेती पण ते बघतात. म्हणजे गायडन्स करताना योग्य पद्धतीने तो गायडन्स होतो. आपलं उत्पादन म्हणजे या सगळ्या गोष्टीच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं गेलं पाहिजे. आणि तुम्ही जर आता आसपासचे असाल, साक्षी कृषी सेवा केंद्रात नक्की एक वेळेस भेट द्या. तुम्हाला संपर्क नंबर जर आवश्यक असेल साक्षी कृषी सेवा केंद्राचा तर आपण व्हिडिओमध्ये नक्की तुमच्याशी शेअर करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा मित्रांनो. तर धन्यवाद आप- आपल्या सगळ्यांचे आणि धन्यवाद कपिल शेट्टी.
Okay sir, thank you.